नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. मी आज आपल्याला सांगणार आहे की आम्ही जी गोधडी बनवतो त्या गोधडीला टीप आम्ही कसे मारतो हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. तुम्ही हे पाहू शकता की मी पहिल्यांदा उभे टीप मारतो गोधडीला आणि ही उभी टीप मारलेली पाहू शकता तुम्ही किती सरळ आलेली आहे. नंतर आपण आडव्या टीप मारतो. आडव्या टीप मारत असताना आपण 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवतो. या पद्धतीने आपण सरळ टीप मारतो आणि 2-2.5 इंचाचे असे बॉक्स बनवतो, कारण गोधडीला खूप छान लुक येतो त्याच्यामुळे. तर चला आता तुम्हाला मी दाखवतो मी टीप कशी मारतो. तर या पद्धतीने आपण टीप मारतो गोधडीला. तर आपण पाहू शकता उभ्याने आडवी टीप मारल्यानंतर गोधडीचा लुक किती छान झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.